27 मध्ये दोन गाड्या बाद झाल्या आणि दोनच गाड्या पळतायत. दोघात लढत चालू आहे. अड्याल bakasur आणि मथुर पळतोय आणि त्याच्या पड्याला आसगावकर पळतायत. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि इकडं निर्विवाद वर्चस्व. वळवा 28 वळवा या मैदानातला 28 वळवायचा आहे. चला गाड्या सोडून येणार. वळा 28 वळा या मैदानातला. गाडी क्रमांक 27चा निकाल. गाडी क्रमांक 27चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मथुर bakasur फॅन्स क्लब या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला बबलूचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.